राज ठाकरेंचं भाषण संपून ते मंचावर उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकण्यात मंत्रमुग्ध झाले होते वरळी डोममध्ये एकवटलेले वर शिवसैनिकांचे आणि मनसैनिकांचे काम ज्यासाठी आतुरले होते ती घोषणा अखेर मग उद्धव ठाकरेंनी केली एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशी गर्जना उद्धव ठाकरेंनी विजय मेळाव्यात केली आणि वरळी डोममधल्या हजारो कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय विजयी मेळाव्यात एल्गार मराठीचा होता पण चर्चा होती ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची मराठीसाठी एकत्र आलो आणि एकत्र राहिलं पाहिजे अशी हाक देखील राज ठाकरेंनी व्यासपीठावरून दिली त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आल्यानं राजकारणात आता नवं समीकरण उदयाला येणार का याची जोरदार चर्चा सध्या सुरू झाली पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील काय काय गोष्टी होतील कल्पना नाही परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो आनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र आहेत एकत्र राहण्यासाठी